नगर परिषद नगर पंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बेलापूर ते मंत्रालयपर्यंत लॉंग मार्च. महाराष्ट्र राज्य नगर परिषद व नगर पंचायत कर्मचारी आणि संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने बेलापूर मंत्रालयपर्यंत लॉंग मार्च काढण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व प्रलंबित मागण्या मान्य करूनही काही अधिकारी त्यांना हरताळ फासत असल्याने या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या लॉंग मार्चचे आयोजन करण्यात आले होते. राज्यभरातील कर्मचारी यात सहभागी झाले असून या लॉंग मार्चची दखल न घेतल्यास 9 ऑगस्टपासून आमरण उपोषण करणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे.
तर आज काम बंद आंदोलन केलेलं आहे, नेमकं काय आहे?
राज्य सरकारकडून या राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायती ज्या संपूर्ण प्रकारच्या सेवा, अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंत, सकाळपासून रात्रीपर्यंत सेवा देणारा हा कर्मचारी आहे. या कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा म्हणून अनेक वर्ष लढा चालू आहे. प्रदीर्घ काळापासून अनेक मागण्या ज्या प्रलंबित आहेत, ज्या न्याय्य मागण्या आहेत, शासनाने वेळोवेळी मान्य केलेल्या मागण्या आहेत, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी 20 मार्च 2023 रोजी मान्य केल्या की ह्या मागण्यांची पूर्तता झाली पाहिजे. त्यावरती एकाही मागणीवरती गेल्या 1.5 वर्षात पूर्तता झाली नाही आणि म्हणून हा जनप्रक्षोभ आहे, हा कामगारांचा प्रक्षोभ आहे. प्रत्यक्ष स्वतःला त्रास करून घेण्यासाठी कामगार तयार झाले आणि हा लॉंग मार्च निघतोय. यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या दिलेल्या मंजुरीचा अवमान या ठिकाणी वित्त विभागाने केलेला आहे, अर्बन डेव्हलपमेंटने केलेला आहे आणि त्यामुळे या कामगारांना न्याय मिळण्यासाठी आणि ह्या सर्व मागण्या मान्य होण्यासाठी, ज्या मंजूर मागण्या आहेत त्या मान्य होण्यासाठी हा लढा उभा केलेला आहे.